ओबीसीचे स्वयंघोषित नेता laxman hake माफी मागताना सुद्धा त्यांच्यामध्ये जो युगा आहे आणि जी द्वेष भावना आहे याचाही कुठं समाचार घेणं गरजेचं आहे.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, दंगल घडवण्याचा प्रयत्न करणे या प्रकारा या, या प्रकारचा उद्देश आम्हाला या ठिकाणी दिसून येतोय.
ओबीसीचे स्वयंघोषित नेता laxman hake यांनी ओबीसीचे प्रश्न मांडत असताना जे जाणीवपूर्वक राजपुतानाच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे याचा मुळामध्ये महाराणा ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष नात्याने मी अवध निषेध करतो. परंतु त्यांनी नंतर माफी मागितली, पण ती माफी मागताना सुद्धा त्यांच्यामध्ये जो युगा आहे आणि जी द्वेष भावना आहे याचाही कुठं समाचार घेणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही जालना न्यायालयाच्या वतीने जालना न्यायालयाच्या वत मधून ॲडव्होकेट शैलेशजी देशमुख यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना जाहीर न्यायालयातून नोटीस पाठवलेली आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल ही पूर्णपणे आम्हाला अपेक्षा आहे. जर होत नसेल तर भविष्यामध्ये राजपूतांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
माझे पक्षकार महाराणा ब्रिगेडचे अध्यक्ष धनसिंग भैया सूर्यवंशी यां यां यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही laxman hake यांना नो, नोटीस पाठवलेली आहे. यामध्ये laxman hake जो आहे तो म्हणतोय की ओबीसीमध्ये राजपूत समाज हा घुसलेला आहे. कुठलाही अभ्यास नसताना, कुठलीही माहिती नसताना त्यांनी हे शब्द वाप अपशब्द वापरलेले आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, दंगल घडवण्याचा प्रयत्न करणे या प्रकारा या, या प्रकारचा उद्देश आम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. त्यामुळं आम्ही राजपूत समाजाच्या वतीने या ठिकाणी त्यांना कायदेशीर नोटीस त्यांना पाठवलेली आहे. यानंतर आम्ही न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधामध्ये लढा लढणार आहोत.